NT news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त. क्षेत्राच्या पुनर्रचनेचा मार्ग मोकळा, प्रस्ताव शासनाला सादर. डॉक्टर कुंडलिक केंदळे यांची माहिती. जुन्नर, आ. 21. पुणे येथील आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेमार्फत अनुसूचित क्षेत्र पुनर्रचनेचे प्रस्ताव शासनाला सादर करण्यात आले आहेत. यामुळे सुमारे 38 वर्षांनंतर क्षेत्राची पुनर्रचना होणार असून यात खेड व मावळ तालुक्यांचा नव्याने समावेश करण्यात आला आहे, अशी माहिती अभ्यासक डॉक्टर कुंडलिक केंदळे यांनी दिली. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे उपसंचालक हंसध्वज सोनवणे यांनी याबाबत डॉक्टर केंदळे यांना पत्राने क्षेत्र निश्चितीचे निकष, आदिवासी लोकसंख्या 50 टक्क्यांपेक्षा जास्त असणारी गावे, सलग एक संघ क्षेत्र असावे, आकार वाजवी असावा, क्षेत्राचे अस्तित्व प्रशासनास योग्य असावेत, जिल्हा, तालुका, ब्लॉक क्षेत्रातील गावे बिगर आदिवासी क्षेत्रातील गावापेक्षा आर्थिकदृष्ट्या मागासलेली असावी, कळविले आहे. पुणे जिल्ह्यातील बिगर अनुसूचित क्षेत्रातील महसुली गावात 50 टक्क्यांपेक्षा जास्त आदिवासी राहत असलेल्या आणि एकसंघ आकार असलेल्या क्षेत्राच्या पुनर्रचनेसाठी जिल्ह्यातून तालुकानिहाय ग्रामपंचायतींची यादी तसेच प्रस्तावांच्या स्थितीची माहिती मिळावी, अशी मागणी डॉक्टर केंदळे यांनी संस्थेकडे केली होती. यानंतर आदिवासी संशोधन संस्थेने जिल्ह्यातील तालुकानिहाय जुन्नर 10, आंबेगाव 8, खेड 32, मावळ 8 असे अनुसूचित क्षेत्र पुनर्रचनेचे रखडलेले एकूण 38 प्रस्ताव शासनाला सादर केल्याचे सांगितले. 7 नवीन जिल्ह्यांचा समावेश. विधी व न्याय मंत्रालयाने महाराष्ट्रासाठी 1950 साली अनुसूचित क्षेत्र घोषित केले. त्याची 1960 साली पुनर्रचना झाली.